कसे आहात बालमित्रांनो? मस्त धमाल चालू असेल नाही? उन्हाळी सुट्ट्या लागल्या आता, मग काय विचारता? आईस्क्रीम, आंब्याचा रस, वेगळे वेगळे उन्हाळी शिबिर, अजून काय काय गंमत करताय तुम्ही? एकमेकाकडे जाता की नाही? आम्ही पण लहानपणी खूप धमाल करायचो. अख्खा दिवस कुठल्या एखाद्या मित्रमैत्रिणींकडे जमायचं किंवा आम्ही सगळे भावंड, आत्ती भावंड, मावस भावंड खूप इंडोर गेम खेळायचो. स्वतःच्या हाताने कधी भेळ बनवायची, कधी मिल्कशेक बनवायचं. खूप मजा यायची. तुम्ही पण असं करून पहा. आणि हो, गोष्टींची पुस्तकं वगैरे तर असतीलच ना तुमच्याकडे. खूप सारे इंडोर गेम असतील, छान छान गोष्टी वाचायच्या, कोडी सोडवायची. कोडी सोडवल्याने बुद्धी तीव्र होते आणि आपल्याला जे जे चांगलं येतं, चांगलं कुठे वाचलं, ऐकलं, ते सगळं आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगायचं बरं. रामदास स्वामींचं नाव ऐकलंय का तुम्ही? ते म्हणायचे, जे जे आपणासी ठावे ते सर्वांना सांगावे. आणि म्हणूनच आज मी मला एक सुंदर वाचनात आलेली कविता तुम्हाला ऐकवणार आहे. ही कविता मी वाचली तरुण भारतच्या छोटे उस्ताद या पुरवणी अंकात. या कवितेचे शीर्षक आहे प्राण्यांची शाळा. आता शाळेला सुट्टी आणि पुन्हा शाळाच का असं नका म्हणू हं. ही गमती गमतीची शाळा आहे. आणि ही कविता लिहिली आहे रवींद्र चालिकवार यांनी. ऐका तर मग कविता. पिंपळाच्या झाडाखाली सुरू झाली शाळा, जंगलातील सर्व प्राणी झाली सारी गोळा. गुरुजी झालेला हत्ती शिकवू लागला पाढा, गोंधळ घालत कोल्हा म्हणे आधी शिकवा धडा. युनिफॉर्म घालून आली मनीमाऊ, गुरुजींना म्हणाली मी आत येऊ? पाटी पुस्तक घेऊन आला उशिरा कुत्रा, त्याला पाहून घाबरला बिचारा ससा भित्रा. स्पेलिंग चुकल्याने गाढव बसला मागच्या बाकावरी, माकडाने काढल्या उठा बशा त्याची वही होती कोरी. विसरभोळ्या वाघानं केला नव्हता गृहपाठ, कान पिरगाळीत गुरुजींनी हाती छड्या दिल्या साठ. अपमान झाल्याने वाघाने फोडली मोठी डरकाळी, घाबरलेला सारा वर्ग सैरा वैरा पळी. कशी वाटली कविता मित्रांनो? आवडली ना? आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा कविते किंवा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.